हाय अभि दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती खूप खूप. बोला, काय चाललंय? अच्छा, माऊ गप ना माऊ. एक मिनिट थांबा. ठेव ठेव, त्याला हात नको लावू, शांत बस.
मला भूक लागली.
सवेरे पनवेल निकल जाना है क्यों? काय चाललंय तुमचं? जेवण झालं का?
हॅलो.
हॅलो, जेवण झालं का? अभि दादा गेले काय? जेवण झालं का तुमचं? बोला बोला. जा मोबाईल आण बाबा, ते तो मोबाईल दे, तुला देते मी लावून. जेवण झालं का? हो, झालं जेवण. काय मग आजचा मेनू काय खाल्लं? हो काय माझी किती स्विच ऑफ झालाय कसा काय? डाळ भात, डाळ भात लोणचं, कुणी नाही कोणचं.
हँग झालाय तो.
बाकी फिरायला नाही गेले का आज कुठं तुम्ही? सकाळीच लाईव्ह, सकाळीच लाईव्ह बघा माझी.
हे बघा आमची सायकल.
का दादा, काय झालं होतं? सकाळची लाईव्ह बघा. काय झालं होतं दादा सकाळच्या लाईव्ह मध्ये? थोडासा ना काम चालू आहे, नाही सांगू शकत कसलं. डोळे बघा कसे झालेत माझ्या, झोपच नाहीये.
फुल कॉमेडी सुरू होती.
झोपा झोप ना.
हा का? बघते बघते मी बघते.
बसो ना.
जर जा तिकडं मोबाईल बघ. फुल कॉमेडी कोण कोण होतं दादा लाईव्हला?
दे ना.
जा तिकडं. लाईक करा प्लीज सगळ्यांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सीसीवरनं खाली येऊन कमेंट करा.
थांब. हे खोलून दे.
बास ना रानू, बास ना. सहा जण होते. अच्छा. ओ ओ ओ कुणी कुणी ए तिकडं जा, तिकडं जा दरे जा तिकडं. हो का हे माझ्या येडा बाब्या बाब्या बघ बाब्या बाबे बघ, तुला सोडून देणार आहे आता आम्ही. हॅलो सविता ताई, पडशीला. हॅलो सविता ताई, सविता ताईंचं पण स्वागत आहे लाईव्ह वरती माझ्या. हे बघा माऊ तिकडं जा बेडरूम मध्ये, माऊ तिकडं जा बेडरूम मध्ये, पण लवकर जा, लवकर जा.
नको.
हाय माऊ, आवाज येतोय मोबाईलचा, तिकडं जा बेडरूम मध्ये. एक मिनिट. ए भूता, ए माझा भाऊ आला, माझा भाऊ आला, कुठे गायब होता? सावत्र काय सावत्र ताई. माझी माऊ काय करते? माझी माऊ काय करते? माऊ मस्त भाकरवडी खातीये, तिच्या आजीने पाठवून दिलेली, आणि खजूर खात बसलीये. आणि ही माऊ बघा आमची कुठं बसली येऊन. कुठं गायब होती तो? तब्येतच ठीक नव्हती, तोंड बघ किती सुजलंय. तब्येत ठीक नव्हती, थोडंसं काम चालू आहे त्याच्यामुळं.
हाय इथंच, कुठं जाऊ सांग. थोडं काम चालू आहे. तू तुम्हाला मेसेज कर. मी त्या दिवशी जी लाईव्ह घेतली होती ना, त्यात तुझा नंबर आलता ना, त्याचा स्क्रीनशॉट मारलेला. आणि स्क्रीनशॉटमध्ये हे पण माझ्या कधी कधी डिलीट करतात, तर ते डिलीट केलं त्यांनी. आणि त्या डिलीटमधनं मला ते सापडतच नव्हतं. मग मी काय केलं, जे डिलीट केलेल्या ऑप्शनमध्ये गेले आणि त्याच्यातनं मी परत तुझा नंबर काढला. जेवण झालं का? हम्म, जेवण झालं का? नाही बाबा, एवढ्या लवकर कुठं जेवायचंय, कुठं नाही. इथे इथे लवकर इथे पडशील पडशील, खाली सोडते. हा बघ हे, बघ हे, बघ ह्याचा लाड. बघ कुठं बसलंय, बघ बघ कुठं बसलंय. नंबर आहे का पण? हो नंबर आहे, सापडलं. ते डिलीट डिलीट केलं ना ह्यांनी, त्याच्यामध्ये शोधला मी, नंबर भेटला. दुपारीच ते करत बसलेले. करते मी तुला मेसेज. सावत्र ताई जेवण, सविता ताई जेवण झालं का? आज किती तारीख आहे? सविता ताई गायब झालं वाटतं. सविता ताई एखाद्या कमेंट करतात आणि निघून जातात. काळ तोंड्या, तुझं जेवण झालं का रे? काळ तोंड्या, तुझं जेवण झालं का? त्या दिवशी ह्यांच्या लाईव्हला होता वाटतं तू, माऊली दादांच्या. मी आले आणि तेव्हा तू गेला होता वाटतं. भूताचं सरकार काय म्हणतंय? काय नाही बाबा, भूताचं सरकार चाललंय आपलं नीट. जेवण झालं? जेवण आता कुठं आहे? हो झालं, बोंबलू नको. काय खाल्लंस? काय खाल्लंस मस्तपैकी? काय खाल्लं? काय खाल्लंस रे काळ तोंड्या?
खरं सांगू का? खरं सांग, खोटं अजिबात सांगू नको. खरं खरं सांग. काय म्हणताय सगळेजण? काय नाही म्हणत बघा सविता ताई, चाललंय काळतोंड्या संग बोलणं. मी खाल्लं सुकट चटणी. वाव मस्त. मला पण चिकन बनवायचं होतं आज, पण उद्या गुरुवार आहे आणि उद्या चतुर्थी पण आहे, मग खात नाही. बनवू का मी पण सुकट चटणी? आहे माझ्याकडे सुकट. तुझ्या तोंडाला आग लागो. अरे तुझ्या तोंडाला आग लागो. सविता ताई, दीपक दादाकडचं हेअर ऑइल आहे ना, खूप छान आहे. प्रतीक्षा ताईंनी यांनी घेतलंय, त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे. कधीतरी मला इज्जत दे देत जाय. नाही देणार. भाऊ आहेस तू माझा सावत्र भाऊ. दाजींचा चष्मा लाव, माझे डोळे लय दुखतेत. हे बारीक मला मोठं दिसतंय बघ, आता मोठं दिसतंय. कसं दिसतंय? ए कसं दिसतंय काळ तोंड्या? कधीतरी मला. हो बरोबर आहे ताई, चांगलं बोलायचं बर का ताई. हो हो आजी. आम्ही दादा म्हणतात अच्छा आजी आल्या हो, आजी आलो मी. कसं दिसतंय? मला हे काढलं ना हे खूप बारीक दिसतंय आणि चष्मा लावला ना चांगलं दिसतंय. केस दिखताय? ए काळतोंड्या कुठं गेला? खूप भारी दिसतंय ताई. तुझ्या लाईव्हवर आलो की लगेच काळतोंड्या माकड तोंड्या. अजून काय बोलती? काय बोलू सांग, तुझं नाव काय ठेवू मग मी लाडाने? तू माझा लाडाचा भाऊ आहे ना. प्रोफेसर दिसताय. Thank you Savita ताई. हे बघा, हे माझे दोघ जण भाव. हे आबी दादा तर म्हणताय की कुठून ठेवू चष्मा, ऐंशी वर्षाची म्हातारी दिसती. हे बघा हे आबी दादा, हे एक काळतोंड्या दीपक दादा माझी मस्ती उडवतेत. चांगलं नाही दिसत बघा, दोन दोन चष्मे बनवून आणलेत. हे एक चष्मा दाजींनी तुमच्या, आणि हा एक ह्याच्यात एक चष्मा आहे. हा चष्मा चांगला दिसेल मला. हा चष्मा लावून बघते मी कसा दिसतोय.
अनबॉक्सिंग तुमच्या समोर. तुला जे आवडल ते ठेव, तू तर मोठी बहीण आहेस ना. हो मग ह्याच्यात पण एक आहे, आपण ट्राय करके देखेंगे. हे कसं दिसतंय? वरची कमेंट वाच. <laughs> तुला जे आवडन ते ठेव, तू जरा मोठी बहीण आहेस ना. कुणाची तुझी मोठी बहीण आहे ना मी, बरोबर आहे. काय काय प्रोफेसर बोला ना सर. काय ताई तुम्ही कसं दिसताय? हा चांगला दिसतोय का हा चांगला दिसतोय? कोणता चांगला दिसतोय? ह्याने काळतोंड्याने वरची कमेंट वाच. कुठली तीच ना मोठी बहीण आहे. ऐंशी वर्षाची म्हातारी मोठी बहीण मी आहेच ना. ए अभि दादा, अभि पण दुसऱ्या अभिचं पण लाईव्ह वरती स्वागत आहे. जय भीम ताई साहेब, जय भीम. लाईक डन, धन्यवाद अभि. खूप दिवसांनी आगमन झालेलं आहे लाईव्ह वरती. म्हातारी वाटतीये. कशा आहेत ताई? मी मस्त आहे बाबा, तू कसा आहे? खूप दिवसांनी लाईव्ह वरती. काय करतेस ताई? काय नाही बाबा, चालू आहे. चष्मे दाखवणं चालू आहे, चष्मे आणलेत म्हणून. ए नाही चांगला दिसत का मला? नवीन आलेल्यांचं सगळ्यांचं सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सब करा, सपोर्ट करा. कुणाचा चष्मा सूट होत नाही? नाही सूट होत चष्मा अभि दादा, मस्त आहे बघ. माझा हा भाऊ म्हणला मस्त आहे. नाही चांगला, नाही चांगला दिसत अभि दिसतो. अभि चांगला म्हणतो. सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा, आपले बहीण आपली जबाबदारी आहे. धन्यवाद. ए काळतोंड्या, कुठला चांगला दिसतोय अभि? बघ बघ, हा पण आहे. छान आहे, एकच नंबर. छान आहे ना? माझे नाही आहेत पण दाजींचे, दाजींचे, दाजींचे ते दाजींचे. <laughs> दाजींनी आणले त्यांच्यासाठी बनवून. पण मला पण ते चष्मा घातल्यावरती ना, हा ब्लॅकवाला चांगला आहे. ब्लॅकवाला चांगला आहे ना? माझा पण असाच आहे, मी बनवलाय पण मी वापरतच नाही. मी कुठं ठेवलाय काय माहिती. बघ, बोंबलू नको, अजून जिवंत आहे. ए मी तुझ्या नावानेच बोंबलणार.
एक नंबर. बघ माझा भाऊ एक नंबर. आणि हे दोघ जण मला म्हणते म्हातारी दिसती, चांगली नाही दिसत मला म्हणती. बघ बघ माझा आभी आहे फक्त. आभी, स्वयंपाक झाला का ताई? स्वयंपाक झालेला आहे, दुपारचाच आहे आता. आता काय नाही करायचं आता, म्हणून निवांत आहे मी. आई येत. आभी कुठं गायब होता तू इतक्या दिवस, लाईव्हला आला नाही तू? दाजींचा मेसेज आलाय बघ काय. दाजींचा मेसेज आलाय. दाजींचा चष्मा आपल्या बहिणीला कुणीही बोल नाही रे, नाही रे, चांगलेत ग, चांगलेत सगळे. सगळे माझे भाऊ चांगलेत, सगळे सगळे चांगलेत. होतो इथे मग कुठं गायब झाला, लाईव्हला आला नाही? दीपक दादा तर एक नंबर आहे. दीपक दादा पण एक नंबर भाऊ आहे मला. मला सगळे चांगले भाऊ भेटलेले आहेत. दीपक दादा आहे, आबी दादा आहे, आबी आहे, सगळे सगळे माझ्या लाईव्हवर येते, सगळे चांगले आहेत. दीपक दादा पण खूप चांगला आहे हा. दीपक दादा पण खूप चांगला आहे. गेला वाटतं परत. ताई तुम्ही मसाला संपला का? नाही ना, मसाला आहे. मसाला पाहिजे असेल तर कुणाला सांगा. मसाला, काळा मसाला. अभि मसाला पाहिजे न काय? अभि, दीपक दादा, अ काळतोंड्या कुठं गेले? पळून गेले काय सगळे? दीपक दादा, कोणता आहे मसाला? काळा मसाला आहे, काळा मसाला. अभि काळा मसाला आहे, खूप छान आहे बघ. गावरान काळा मसाला आहे, खूप छान टेस्ट आहे हा. पाहिजे असेल तर नक्की सांग. काळा मसाला आहे.
ताई मी नसतो जात तुला सोडून. अच्छा, तुझं झालं का बाळा काम? तुझं झालं का सगळे काम? म्हणलं त्याच्यातच तू बिझी असशील म्हणून तो आला नाही. हा कुठं गेला हा दीपक दादा? आता ह्याला सांगतेच मी, थांब जरा. आभी दादा या सीसी वरनं खाली कमेंट करा. होत आहे तिकडेच. अच्छा, फोन करायचा ना, नाही तर मेसेज करायचा होता. इन्स्टाला मला मेसेज कर अभि, मेसेज कर, मी तुला नंबर देते माझा. हो झालं ताई, झालं सगळं काम बाकीचं घराचं, लोनचं वगैरे ते प्रोसेस करून घेतली का? लोनची प्रोसेस करून घेतली का तू? काय करतो? हो झालं सगळं, जाऊ दे, चांगली गोष्ट आहे. या सगळ्यांनी सीसी वरनं खाली तिघ जण आहेत, खाली या कमेंट करा. सीसी वरनं खाली या कमेंट करा. तुला माझा नंबर देतो, तिथे मला व्हॉट्सअपला मेसेज कर ताई. हो चालेल अभि, मला टाक इन्स्टाला तू मेसेज. हे इथे नको टाकू नंबर तुझा, इन्स्टाला पाठव मला नंबर टाक, मी मेसेज करते तुला. दीपक दादा, ओ दीपक दादा, फाईल पाठवले आहे, मला काही कळ काय आहे नेमकं? हा का? मला मी तुला मॅ नंबर टाक, मला पाठवून सांगते तुला.
हम्म. स्क्रीनशॉट काढलाय अभि, कर डिलीट तो नंबर. स्क्रीनशॉट काढलाय, कर डिलीट, मी करते तुला मेसेज. दिसतो का? ओके ताई, हो चालतंय. बाकी जेवण केलं का तू? जेवण केलं का नाही? नाही अजून जेवायचंय. पोरींला बाउल केक खायचा होता. दाजी अजून आले नाहीत का? दाजी आलेत लवकर. पोरींला केक खायचाय, बाउल केक, म्हणून तिला घेऊन गेलेत केक आणायला. एकटीच खाती आहे. या अभि दादा, तुम्ही पण या, या खायला. अभि काय बनवलंय जेवायला मग आज? हम्म. हम्म. वाव, बघू. हम्म.
इथं इथं होतं. पप्पाला सांगा.
हम्म.
माऊ केक आणलाय तुम्हाला, बाउल केक.
कुठे पण?
ए ए
मामा हा हा हा
हम्म.
आता बोलला असतो चालू आहे
स्पून.
हम्म.
काम.
दोघींना सेपरेट आणले.
बसा खाली, खाऊन घ्या.
वाव वाव वाव, हे बघ मोबाईल बी घेतलाय.
एक स्पून दे ना.
प्राचीताईचं लग्न कधी आहे?
अरे तीन स्पून आणले.
तारीख पकडली का नाही अजून? नाही, आता एंगेजमेंट आहे ह्या महिन्यात.
हे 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 चल.
हे फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत एंगेजमेंट आहे.
मम्मी,
अरे बापरे,
हातातलंच ते सुटलं माझ्या.
मम्मी,
एंगेजमेंट झाली का एक सहा महिन्यानी एक वर्षाने मग लग्नाची तारीख पकडणार आहे.
हे तर काय करायचं?
लग्न नाही लवकर पकडणार.
हे तर काय करायचं?
त्या स्पूननी खायचं ते. मोबाईल बंद कर आणि खाऊन घे पहिलं.
पप्पा,
भाजी
तुला खायचंय ना?
नाही म्हणणार.
बापरे.
खा चुपचाप.
अच्छा,
खा ना पप्पा, तू आणले तर तूच खा ना.
इकडे ते काढून देते मी.
मला
चिऊ खाली बस, बेडवर नको बसू.
चिऊ खाली बस.
वाव.
हो, तिला काढून द्या माऊला.
नको करे टेस्ट. कसलं भारी लागतंय.
काय पण खात्यात येड्यासारखं.
मम्मी.
डबा राहू दे मला ऑफिसला ठेवायला.
यम्मी लागतंय ते.
तू म्हणतात ना
Thank you.
हे चॉकलेट नाही खायचं.
असं खाल्ल्यावर जेवण कसं जाणार?
कसं आहे?
बघ, टेस्ट करू. लय यम्मी आहे.
घरी पण बनवता येते पिल्या.
बनवते का मग उद्या माऊ?
घालवले सत्तर काय?
नवीन आल्याला सगळ्या लाईक करा, सपोर्ट करा, काळजी घ्या स्वतःची.
खाली बसून खा.
ताई बोलतो नंतर, पाणी घेऊन येतो. चालतंय चालतंय चालतंय. अभि येत जा मग लाईव्हला, मी करते तुला मेसेज.
तुझं बॉक्स खा ना मग.
चालतंय, येत जा, करते मी तुला मेसेज. हो. हम्म.
खा तू. त्यांना खा.